देवघर आहे पण योग्य पद्धतीने आहे का? तुमचंही घर देवाच्या कृपेपासून वंचित राहत असेल तर हे कारण असू शकतं या चुकांमुळे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा काही महत्त्वाच्या चुका ज्या तुमच्या देवघरात नकळत घडत असतील आणि ज्यामुळे तुमचं घर वास्तुशांती, सुख समृद्धीपासून दूर जात असेल. नमस्कार, मी व्यंकटेश ज्योतिष आणि आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या चुका ज्या देवघराच्या मांडणीमध्ये टाळल्या गेल्या पाहिजेत. चला सुरुवात करूया देवघराच्या मांडणीतील टाळावयाच्या चुका. पहिली चूक म्हणजे देवघर उत्तर दिशेला ठेवणे. उत्तर दिशेला देवघर ठेवणे योग्य नाही. पूर्व किंवा उत्तर पूर्व ईशान्य दिशा ही देवघरासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते. दुसरी चूक, देवांची पाठीमागील बाजू दिसू येणे. देवता नेहमी भिंतीकडे तोंड करून असाव्यात, त्यांचा पाठीमागचा भाग उघड्यावर किंवा आरशात दिसू नये. तिसरी चूक म्हणजे एकापेक्षा जास्त एकसारख्या देवांच्या मूर्ती, एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती देव्हाऱ्यात ठेवू नयेत, त्यामुळे मानसिक अस्थिरता होऊ शकते. चार, फुटलेल्या किंवा भग्न मूर्ती, फोटो. कोणतीही मूर्ती किंवा देवतांचा फोटो फुटलेला, तडा गेलेला किंवा भग्न असेल तर तो त्वरित काढून टाकावा. पाचवी चूक म्हणजे देवघराजवळ चपला, झाडू, कचरा ठेवणे. देवघर हे शुद्ध आणि स्वच्छ असले पाहिजे, जवळपास अशुद्ध वस्तू ठेवू नयेत. सहावी चूक म्हणजे आरसा देवघरात ठेवणे. आरसा देवघरात किंवा देवांच्या समोर ठेवणे टाळावे, कारण त्यात देवाच्या प्रतिबिंब पडणे अत्यंत अशुभ मानले गेले जाते. सातवी चूक म्हणजे नियमित दिवा न लावणे व पूजा न करणे. देवघरात दिवा लावणे आणि कमीत कमी एक वेळ पूजा करणे आवश्यक आहे. नित्यनेमाने पूजा न करणे हे कृत्य टाळावे. आठ, देवघरात पैसे, गरम वस्तू ठेवणे. देवघर हे केवळ आध्यात्मिक जागा असते, तिथे पैसे, चावी, गरम पाण्याच्या बाटल्या वगैरे ठेवणे अनुचित आहे. नऊ, देवघर झोपण्याच्या खोलीत. शक्यतो देवघर शयनगृहात, बेडरूममध्ये नसावे. ठेवावेच लागले तर त्यावर झाकण ठेवावे, पडदा लावावा. देवघरात मध्यभागी गणपती, त्याच्या डाव्या बाजूला स्त्री देवता आणि उजव्या बाजूला पुरुष देवता अशी त्यांची मांडणी करावी. देवघर सजवण्यासाठी नेहमी ताजी फुलेच वापरावीत. चांगले वातावरण निर्माण करण्यासाठी सुगंधी उदबत्त्या आणि धूप लावू शकतो. उदबत्त्या, पूजासामुग्री आणि धार्मिक पुस्तके ठेवण्यासाठी देवघराजवळ एक छोटासा खण सिद्ध करावा. देवघराच्या खाली अनावश्यक वस्तू ठेवण्याचे टाळावे. तसेच देवघराच्या वरही काहीही सामान ठेवू नये. या ठिकाणी केराचा डब्बा वगैरे शेजारी ठेवणे टाळावे. मृत पूर्वजांची छायाचित्रे देवघरात ठेवू नयेत. अशाच पद्धतीचे अनेक धार्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला पत्रिकेवरील व्यक्तिगत मार्गदर्शन हवे आहे, तुमचं नशीब काय सांगते हे तुम्हाला पत्रिकेवरील मोफत मार्गदर्शन मिळवायचे असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलच्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला टेक्स्ट मेसेज करता येईल. धन्यवाद.